मंत्री नितेश राणे यांचे निकटवर्ती असलेले सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्यावर शिंदे गटाचे माजी आमदार राजन तेली यांनी गंभीर आरोप केलेत जिल्हा बँकेने महाजन यांना एकोणसाठ कोटींचे कर्ज शेतमांगर जागेवर दिलेलं आहे त्या जागेचं व्हॅल्युएशन अठ्ठ्याऐंशी लाख आहे याची नोंद सातबारा उतारावर दिसते दहा कोटीच्या जागेवर एवढ्या मोठ्या रकमेची उचल बँकेकडून घेतली जाते तोच घोटाळा आहे याला कारणीभूत बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी आणि मुख्य अधिकारी प्रमोद गावडे हेही यामध्ये आरोपी आहेत यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे के आपल्याला घेऊन जातो बँकेत चर्चा करायला कारण जर तुम्ही ज्येष्ठ पत्रकार तुम्ही जर अशा प्रकारचा प्रश्न विचारला हे तुम्ही तुम्ही बाबा खोटी प्रेस घेतली तुम्ही छापू नका ना नाही ना, केसरकर काय म्हणतात ह्याला अर्थ नाही आहे केसरकर हवेत आहेत त्यांना ह्या गोष्टीची जर कल्पना असती तर केसरकर बोलले नसते केसरकरना केसर भेटून मी सांगितलं हे सगळं ते कोणाच्या प्रेमात ते कधी कोणाची वाकडी घ्यायला बघत नाहीत आणि मी कोणाला घाबरत नाही हा फरक आहे चलन करून नाही बाबा जर खरोखरच हे घोटाळे नसले तर मी कशाला बँकेचे करू मी उलट केसरकरांपेक्षा सात वर्ष बँकेत मी काम केलं आहे तिकडे सगळ्या शेतकऱ्यांच्याबद्दल मला आपुलकी सगळ्या बँकेबद्दल आपुलकी कर्मचाऱ्यांबद्दल आपुलकी कर्मचारी मेहनत तिकडे आहेत ठराविकच लोक हे सगळं मनी देवीला काय अनुभव आहे पहिल्यांदा चेअरमन झाला इतर सगळे चेअरमन बदलत गेले हा चेअरमन एवढी वर्ष कसा राहिला त्यामुळे तुम्ही सिरियसली हा जर विषय नाही घेतला तर तुम्ही शेतकऱ्यांना न्याय नाही देऊ शकणार त्या मला आरोप कमी हवेत नाही करत आहे हे आरोप आहे हे तुम्हाला पेपर दिले आहेत उद्या हे केसरकर साहेबांना नेऊन दाखवा जर जा चुकीचं असेल तर सांगू देत मी जाहीर दिलगिरी की व्यक्त करतो बाबा हे चुकलं तुमचं म्हणून ज्याही जाहीर आपण करतो त्याही मी तुम्हाला पुन्हा पुन्हा हे दाखवतो बरं हे पेपर केसरकर साहेबांनी त्यांच्याच मतदारसंघात भोगवे ग्रामपंचायत येते भोगवे ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाला बोलून घ्यावं घरी आणि त्याला विचारावं बाई हो अशी अशी तुमच्याकडे एकतीस निबा छत्तीस कोटीची नोंद झाली आहे की नाही दुसरं आता हे रजिस्ट्रेशन करताना ह्याच्यात गोलमाल परत बघा घाणक करताना एक घाणकत कर झालं वेंगुरल्यात दुसरं घाणकत कुडाळ गरज काय तुम्ही जर प्रामाणिक काम करताय तर करा ना कशाला दडून करताय तुम्ही चोरी आहे म्हणून दडून करताय ना तुम्ही मी पुन्हा सांगतो तुम्हाला सगळ्यांना की मी कुठलीही गोष्ट हवेत करत नाही हवेत माझे वार नसतात मी सगळे डॉक्युमेंटरी एव्हिडेंट तुम्हाला दाखवले सात परवरचा बोजा दाखवला फेरपरवरचा बोजा दाखवला त्याच्यावर बँकेचं पत्र दाखवलं आणि परत हे बघा ही माझ्याकडे घाणकत आहे ही तर राजेन घरात तयार होत नाहीत ना तेवढं करा साहेब बघा ही जी घाणकत आहेत नाही माझ्याकडे तयार झालेली नाही आहे ही बै तिकडे रजिस्टर ऑफिसमधून अगदी सगळे स्टॅम्प ड्युटी भरून भरून केलेली आहे ऑफिशियली चोरी आहे ती त्यामुळे ही चोरी उघडकी सांग ना माझं काम आहे मी जे तुम्हाला आता पेपर महाजनचे दाखवले आहेत तर त्यांना एकोणसाठ कोटीचं कर्ज शेतमांगर आणि तीन पॉईंट एकोणचाळीस जागेवर दिलेलं आहे दहा कोटी रुपयाचं खरेदी कधा आहे मुळात त्याचं व्हॅल्युएशन हे फक्त अठ्ठ्याऐंशी लाख आहे आणि त्याच्यावर एवढी मोठी रक्कम दिलेली आहे आणि ती आज नोंद ह्या घरपत्रक उतारावर आणि सातबारावर ही उतारा नोंद आपल्याला दिसते आणि ह्या सगळ्यावरून दहा कोटीच्या जागेवर ज्यावी एवढ्या मोठ्या रकमेची उचल बँकेकडून घेतली जाते तोच घोटाळा आहे एकोणसाठ कोटी कुठे आणि दहा कोटी कुठे समजा ठीक आहे अठ्ठ्याऐंशीचा आपण समजा दहा कोटी तुम्ही केलं तर दहा कोटी द्यायला पाहिजे मग इतके पैसे कसे काय दिलेत त्याच सर्व्हे नंबरवर हाच घोटाळा आहे आणि त्याला कारणीभूत बँकेचे चेअरमन मनीष दळवी हे त्यातले एक, एक नंबरचे आरोपी आहेत आणि प्रमोद गावडे दोन नंबरचे आरोपी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची माझी मागणी आहे